माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डस्टबिन वाटप करून वृक्ष लागवड करण्यात आली. स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या 12व्या स्मृती दिनानिमित्त लातूर जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून गेल्या 5 वर्षापासून आदर दुकानदारांकडून मागणी केली जात होती. स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त ही मागणी पूर्ण केली आहे. यावेळी उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष जगदीश बावणे, उपाध्यक्ष सुनील पडिले, सचिव अरविंद पाटील व सर्व संचालक, हळद दुकानदार, हमाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संकप्पा स्वामी यांनी.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख माजी मुख्यमंत्री यांच्या स्मृतिदिनानिमित्त लातूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध प्रकारच्या या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे, डस्टबिन वाटप करण्यात आलेलं आहे. मार्केट यार्डाचे अध्यक्ष बावणे सर आपल्यासोबत आहेत. नेमकं मार्केट यार्डामध्ये अनेक दिवसापासून डस्टबिनच्या मागण्या होत्या आणि ह्या आज मागण्या पूर्णत्वास गेलेल्या कुठंतरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर, काय सांगाल की आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त कशा प्रकारचा या ठिकाणी उपक्रम राबवण्यात आलेला आहे?
आदरणीय देशमुख साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आपण मार्केट यार्डामध्ये डस्टबिन वाटप, वृक्षारोपण हे करण्याचा उपक्रम राबविलेला आहे आणि असे अनेक उपक्रम मार्केट कमिटीनं उपक्रम राबविलेले आहेत. ही मार्केट कमिटी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमितभाई देशमुख साहेब आणि धीरजभाई देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असून या बाजार समितीमार्फत जनावरांचं रोगनिदान शिबिर असेल, शाळेतल्या हुशार विद्यार्थ्यांना टॅब देण्याचा कार्यक्रम असेल, बाजार समितीतले रोडचं नाल्याची कामं असतील, तसंच ही या मार्केट कमिटीमार्फत ताडपत्रे वाटप करण्याचे प्रस्ताव असतील, CCTVचे मार्केट कमिटीमध्ये बसवण्याचा कार्यक्रम असेल, हे सर्व कार्यक्रम आम्ही या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार हे आम्ही उपक्रम राबवित आहोत. तसेच मार्केट कमिटीमार्फत महाराष्ट्रामध्ये कुठेही अस्तित्वात नसलेलं आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि अमितभाई देशमुख साहेब यांच्या कल्पनेतून या मार्केट कमिटीमार्फत एक आपण सुसज्ज असं लातूर हे एक शैक्षणिक केंद्र असल्यामुळं या लातूरमध्ये शेतकऱ्यांच्या मुलींना विविध प्रकारचं शिक्षण घेण्यासाठी एक सुसज्ज असं वसतिगृह आपण या ठिकाणी उभं करण्याचा आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या कल्पनेतून संकल्पनेतून उपक्रम राबवण्याचं ठरवलं होतं. त्या वसतिगृहाचं काम जवळजवळ आता पूर्णत्वास आलेलं आहे. त्याचं उद्घाटन पण आपल्याला लवकरच करायचं आहे.
हे जे डस्टबिनचं वाटप केलेलं आहे, या आता डस्टबिनचा कशा प्रकारे वापर केला जाणार आहे, जी वापर करणार नाहीत आडते, या आपण बऱ्याच दिवसापासून पाहतो की या ठिकाणी धुळीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, या डस्टबिनचा वापर न करणाऱ्याला या ठिकाणी काय सूचना आहेत?
या डस्टबिन सर्व आडत्यांनी या डस्टबिनचा वापर करणं आवश्यकच आहे, कारण जेणेकरून या मार्केट यार्डामध्ये धुरळ्याचं आणि घाणीचं जे साम्राज्य पसरत आहे ते कुठेतरी त्याला आळा बसण्यासाठी आम्ही डस्टबिन वाटप करण्याचं काम केलेलं आहे. आणि जर एखादी त्या सर्व आडत्यावर आमचं एक नियंत्रण असते, ते कर्मचाऱ्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार जर कोणी वापर नाही केला तर त्याला दंडात्मक कार्यवाही करणार, मार्केट कमिटी दंडात्मक कार्यवाही करणार.
निश्चितच या ठिकाणी संबंध लातूर जिल्ह्यामध्ये आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवले जातात. हा एक मार्केट यार्डाचा अनोखा कार्यक्रम या ठिकाणी आपण पाहतोय. यापुढं मार्केट यार्डामधल्या सर्व आडत्यांना या ठिकाणी सूचित केलेलं आहे की डस्टबिनचा चांगला वापर करावा, अन्यथा आपल्याविषयी कायदेशीर कारवाई केली जाईल असं या ठिकाणी.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.